नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. चला तर मित्रांनो, कुलस्वामी नगरमध्ये अगदी 5 नंबरपासून जवळ कुलस्वामी नगरमध्ये दोन मजली घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, 20 बाय 40मध्ये खाली 1 BHK, second floor 1 BHK आहे. चला तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. पाहू शकता. चला आपण आता घराजवळ आलेलो आहोत. पाहू शकता, हे दोन मजली घर आहे. एक वर्षाचे कंस्ट्रक्शन आहे व पाण्याचे बोर आहे. महानगरपालिका हद्दीमध्ये असलेला हा घर विक्रीस आहे. अगदी या बाजूला नळाचे कनेक्शन पण आलेले आहेत. अगदी महानगरपालिका हद्दीमध्ये असलेला हा घर विक्रीस आहे. 5 नंबरपासून अगदी जवळ असलेला हा सुंदर लोकेशनमधील एक घर विक्रीस आहे. चला, आपण आता आतमध्ये आलो आहोत. अगदी या बाजूला एक बेडरूम आहे, तुम्ही पाहू शकता. जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधू शकता. चला, या बाजूला एक बेडरूम आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी या बाजूला तुम्ही एक अजून एक रूम आहे. हे रूम पण तुम्ही हॉल, किचन, बेडरूम पण करू शकता. चला तर आपण आता सेकंड फ्लोअर जाऊया. सेकंड फ्लोअर तुम्ही पाहू शकता, सुंदर असे कंस्ट्रक्शन केलेले हे दोन मजली घर विक्रीस आहे. अगदी बाजूला ग्रीन बेल्ट आहे. चला, आपण आता आतमध्ये जाऊया. सुंदर असे कंस्ट्रक्शन केलेले हे घर विक्रीस आहे. सेकंड फ्लोअरतील लिंटल तुम्ही स्टाईल्स पाहू शकता. चला, हा हॉल सेकंड फ्लोअरतील हॉल आहे. हॉलमधील स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. कलरिंगचे सुंदर काम करण्यात आलेले आहे, हे पाहू शकता. चला तर आपण आतमध्ये जाऊया. आतमधील टॉयलेट, बाथरूम व मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा सेकंड फ्लोअरतील सेकंड बेडरूम आहे.
हा सेकंड फ्लोअरती सेकंड बेडरूम आहे. बेडरूममधील नेंटल तुम्ही पाहू शकता. अगदी भांडे वगैरे ठेवण्यासाठी कपाटे पण देण्यात आलेलं आहे. चला, आपण आता सेकंड फ्लोअरती किचन रूम पाहू शकता. हा सेकंड फ्लोअरती किचन रूम आहे. किचन रूमवरती स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. अगदी एल टाईपचे किचन आहे. अगदी भांडे ठेवण्यासाठी कपाटे पण आहेत. अगदी वरती नेंटल पण ठेवण्यात आलेला आहे. देवघरसाठी जागा पण सोडण्यात आलेली आहे.